नवरात्रीचा महिना होता. लोकांच्या घरामध्ये विविध प्रकारचे पदार्थ तयार होत होते. मंदिरामध्ये सजावट चालू होती आणि प्रत्येक गल्लीत देवीच्या जागरणाची व गरब्याची तयारी सुरू होती. पण दुसरीकडे आमच्यासारखे गरीब लोक होते, जे या पवित्र काळात सगळं महाग झालंय म्हणून त्रस्त होते. मग ते दूध असो, फळं असो की प्रसादासाठी लागणाऱ्या वस्तू. पण सकाळपासूनच माझं मन खूप उदास होतं. काम जवळजवळ ठप्प झालं होतं आणि वरून माझी रिक्षाही बिघडली होती, जी दुरुस्त करणं अत्यावश्यक होतं. लोक तिची अवस्था पाहून बसण्यास घाबरत होते. आता मी विचार करत होतो, घराचा खर्च भागवू की रिक्षा दुरुस्त करू, कारण मला दोन्हीपैकी एकच करता येणार होतं. सकाळी बायकोनं जेव्हा चहाबरोबर कालची सुकलेली चपाती दिली, तेव्हा ती हळूच म्हणाली, संध्याकाळी काहीतरी घेऊन या, आज छोटीने पहिल्यांदा उपवास ठेवला आहे. माझे हात तिथेच थरथरू लागले. मी आश्चर्याने आणि थोडा रागाने तिच्याकडे पाहिलं. ती माझी अवस्था जाणून होती, तरीसुद्धा तिने मुलीला थांबवलं नाही. स्वतःचं समर्थन करत ती म्हणू लागली, सोनूचे बाबा, मी खूप समजावलं तिला, पण ती अजून लहान आहे, हट्टी झाली आहे. म्हणाली की वस्तीतील सगळ्या मुली नव्या बांगड्या व ओढण्या घालणार आहेत आणि मी रिकाम्या हाताने राहणार. सकाळी सकाळी उठून रडायला लागली. मी एक दीर्घ श्वास घेतला. कदाचित माझ्या लेकीच्या नशिबाने देवी दुर्गा माता काही मार्ग दाखवतील. संपूर्ण दिवस मी बाजार आणि मोहल्ल्यात इकडे तिकडे भटकलो की एखादा प्रवासी मिळतो का किंवा एखादं लहानसं काम मिळतं का, पण काही विशेष घडलं नाही. शेवटी थकलो भागलो आणि परत माझ्या तुटलेल्या रिक्षाजवळ रस्त्याच्या कडेला जाऊन बसलो. माझ्या सभोवताली इतरांच्या सुंदर सजलेल्या रिक्षा होत्या. पूर्वी माझी अवस्था अशी नव्हती. मी एका कपड्याच्या दुकानात काम करत होतो. उत्पन्न जास्त नव्हतं, पण आरामात घरातील खर्च भागवत होतो. पण जेव्हा कोरोना आला तेव्हा दुकान बंद झालं आणि मी बेरोजगार झालो. हळूहळू घरातलं सगळं सामान विकलं गेलं. बायकोने शांतपणे सगळं सहन केलं. ना कधी कोणती तक्रार केली, ना कुणापुढे हात पसरवला. देवाने आम्हाला एकच अपत्य दिलं, माझी मुलगी, जी आता दहा वर्षांची झाली होती. जेव्हा परिस्थिती थोडी सुधारली, कोरोना संपला, तेव्हा बायकोनं तिच्या लग्नातले दागिने माझ्या हातात दिले आणि म्हणाली, सतीश, हे विकून एक रिक्षा घे, निदान आपलं पोट भरेल. मी कृतज्ञ नजरेने तिच्याकडे पाहिलं आणि ते दागिने घेऊन बाजारात गेलो. जी रक्कम मिळाली त्यातून नवीन रिक्षा नाही, पण एक जुनी तरी उपयोगी रिक्षा मिळाली. मी गेल्या दीड वर्षापासून सतत रिक्षा चालवत आहे, पण खर्च पुरत नाहीत. मुलीला प्रायव्हेट शाळेतून काढून शासकीय शाळेत घातलं आहे. आज खूप गरम हवा होती. मी डोकं धरून सीटवर बसलो होतो. तेवढ्यात शेजारच्या रिक्षाचालकाचा कडवट आवाज ऐकू आला, जा आजी, वेळ वाया घालवू नकोस, धंद्याचा वेळ आहे. पैसे नसतील तर रिक्षावाल्यांना का विचारतेस?
चालत का जात नाहीस? त्याने अजूनही काही शब्द वापरले, पण माझं मन खचून गेलं. सुरेशला मात्र सकाळपासून बारा सवाऱ्या मिळाल्या होत्या. तेवढ्यात माझ्या जुन्या गाडीकडे वृद्ध स्त्री आली आणि म्हणाली, बेटा, जरा आम्हाला घरी सोडशील का? मी तिच्याकडे नीट पाहिलं. कदाचित भीक मागून ती घरी परत जात होती. पायात तुटकी चप्पल, हातात फाटलेली पिशवी, कपडे हाताने शिवलेले आणि चेहऱ्यावर दुःखाच्या खोल रेषा. क्षणभर मला माझ्या आईची आठवण आली. गेल्या वर्षीच तिचं निधन झालं होतं. माझी आई ही अशीच अशक्त आणि दुःखी दिसायची. माझी बायको तिची नीट काळजी घ्यायची. कपडे जुने असले तरी स्वच्छ असायचे. मीही माझ्या परीने आईची सेवा करायचो, पण माझ्या आर्थिक परिस्थितीमुळे ती कायम चिंता करत असायची. मी लगेच ठरवलं की या वृद्धेला घरी सोडतो. तसेही प्रवासी काही मिळत नव्हते. काय माहीत, या गरीब बाईचा आशीर्वाद मिळाला तर देव कदाचित काही रोजगार देईल. मी तात्काळ रिक्षातून उतरलो, तिला हात देऊन बसवलं आणि तिच्या सांगितलेल्या पत्त्याकडे निघालो. ती शहरापासून दूर एका वस्तीत राहत होती, जिथे बहुतेक लोक गरिबीच्या अंधारात जगत होते. मी त्या वृद्ध आईला त्यांच्या दाराजवळ उतरवलं. त्या माझ्या डोक्यावर हात ठेवून भरभरून आशीर्वाद देऊ लागल्या. मी हसून त्यांचे आभार मानले आणि वळून जाणार इतक्यात त्यांनी आपल्या थरथरत्या हाताने माझा हात पकडला. मी नव्या प्रवाशांच्या शोधात नजरेने इकडे तिकडे पाहत होतो. तेवढ्यात त्या वृद्ध महिलेने आपल्या जुन्या पिशवीतून काही पैसे काढून माझ्या हातात दिले. मी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहतच राहिलो. मी नकार देण्यासाठी डोकं हलवलं तर त्या हसून माझ्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, बाळा, मला माहीत आहे की तूही ताणतणावात आहेस. संध्याकाळ होण्याची वेळ आली आहे. थोड्याच वेळात देवीची आरती सुरू होईल. वाटतंय तुलाही उपवास असावा. असं कर, घरी जा आणि आपल्या बायको बाळांसाठी देवीची पूजा कर. मी तर एकटीच आहे. आई दुर्गेने जे दिलंय ते माझ्यासाठी खूप आहे. उद्या काय होईल ते आई जाणो. माझी प्रार्थना आहे की आई तुझ्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धीने भरून टाको. माझ्या डोळ्यात पाणी आलं होतं. जिच्याकडे कोणीही नजर वर करून पाहत नव्हते ती बाई एवढ्या मोठ्या मनाची निघाली की स्वतःच्या मेहनतीच्या पैशातून मला मदत करत होती. एक क्षणभर माझ्या मनात आलं, हे तर भिकेत मिळालेले पैसे आहेत. काय मी हे पैसे वापरून बायको आणि लेकीसाठी उपवासाचे फराळ आणू? पण लगेचच माझ्या डोळ्यासमोर माझ्या लेकीचा चेहरा आला, जिने उपवास धरला होता. फक्त या आशेवर की तिचा बाबा आज तिच्यासाठी काहीतरी छान आणेल. मी ते पैसे घेतले आणि त्या वृद्ध महिलेला मनापासून धन्यवाद दिले. नंतर मी लवकर बाजारात गेलो. काही फळं, थोडं दूध आणि मिठाई घेतली आणि घरी आलो. बायकोने सामान पाहिलं आणि खूप आनंदी झाली. ती लगेचच आरतीच्या तयारीला लागली. माझी मुलगी आनंदाने उड्या मारत होती. संध्याकाळची आरती होण्याची वेळ झाली होती. मी हातपाय धुवून मंदिराकडे निघालो. मंदिरात पूजा करून एका खांबाला टेकून काही वेळ बसलो. तेवढ्यात आमच्या वस्तीतील अलोकजी काही लोकांबरोबर बोलत असताना दिसले. ते मोठ्या अभिमानाने सांगत होते की नवरात्रीत त्यांनी वैष्णोदेवीच्या मंदिरात भंडारा घातला आहे.
आणि आज मोहल्ल्यातल्या मंदिरात सुद्धा त्यांच्या खर्चातून प्रसाद वाटप होणार आहे. मी दुःख आणि खंत घेऊन त्यांच्याकडे पाहिलं आणि विचार केला, कदाचित अलोकजींना हे जाणवलं असतं की याच मोहल्ल्यात असे अनेक गरीब व गरजू आहेत जे खऱ्या अर्थाने त्या भंडाऱ्याचे हकदार आहेत. जर त्यांनी हे सगळं फक्त दाखवण्याऐवजी अशा घरांमध्ये गुपचूप राशन पोहोचवलं असतं तर खरंच अधिक पुण्य मिळालं असतं. मी शांतपणे तिथून उठून घरी परतलो. आरतीच्या घंटा वाजू लागल्या आणि आम्ही तिघांनी एकत्र बसून पूजा केली. मी आणि माझ्या पत्नीने आमच्या मुलीला आमच्या हातानेच फराळ खाऊ घातला. मग मी खिशातून दहा रुपये काढले आणि मुलीला दिले व म्हणालो, बेटा, हे तुझं बक्षीस आहे. माझी निष्पाप मुलगी एवढ्यानेच खूप आनंदी झाली. नंतर ती आणि माझी पत्नी आंघोळ करून संध्याकाळच्या आरतीसाठी मंदिरात निघालो. मीही पूजा करून मंदिरात गेलो. तिथे सगळे लोक अलोक काकांची वाहवा करत होते की त्यांच्या घरून किती सुंदर प्रसाद आला होता. अलोक काका हात जोडून सर्वांचे आभार मानत होते. तेवढ्यात माझी नजर काही मुलांवर गेली जे प्लेटमधून उरलेला प्रसाद टाकत होते. देवाच्या प्रसादाचा असा अपमान पाहून माझं मन खूप दुखावलं, पण काही बोलणं म्हणजे स्वतःवर संकट ओढवून घेण्यासारखं होतं. माझ्यासाठी तर ती वृद्ध बाई एखाद्या देवीपेक्षा कमी नव्हती, जिने त्या दिवशी माझी मदत केली होती. काही दिवस असेच निघून गेले. एक दिवस मी एक प्रवासी सोडायला निघालो होतो, तेवढ्यात समोरून भरधाव वेगात येणाऱ्या गाडीने माझ्या रिक्षाला जोरात धडक दिली. प्रवाशाला किरकोळ दुखापत झाली, पण माझ्या दोन्ही पायांची अवस्था अत्यंत वाईट झाली. ते चांगलेच चिरडले गेले होते. लोकांनी मला रुग्णालयात दाखल केलं. काहींनी तिथेच माझी थोडी मदतही केली. माझ्यापेक्षा मला माझ्या जुन्या रिक्षाची काळजी जास्त होती, जी आमच्या घराचा एकमेव आधार होती. कोणीतरी माझ्या पत्नीला याची खबर दिली. ती रडत रुग्णालयात पोहोचली. माझी अवस्था पाहून ती पूर्णपणे कोसळली होती. ऑपरेशन करायचं होतं, पण आमच्याकडे काहीच नव्हतं. पत्नीने नातेवाईकांकडे मदतीची याचना केली, पण नवरात्र आणि दिवाळीचं कारण सांगून सगळ्यांनी नकार दिला. रुग्णालयातील एका दानशूर भक्ताच्या मदतीने माझं ऑपरेशन तर झालं, पण पुरेशी औषधे आणि पोषण अभावी माझ्या पायांमध्ये संसर्ग पसरू लागला. औषधे इतकी महाग होती की आम्ही ती घेऊच शकत नव्हतो. काही दिवसांनी रुग्णालयाने आम्हाला सांगितलं की आता घरी जाऊनच देखभाल करावी लागेल. आता मी बिछाण्यावरच पडून होतो. माझी लहान मुलगी हे सगळं पाहून घाबरून गेली होती. माझी पत्नी आशा मोहल्ल्यातल्या बायकांकडून मदतीची विनंती करत होती. शासकीय रेशनच्या रांगेत उभी राहत होती, पण कुठूनच काही मदत मिळत नव्हती. ती साधी सरळ बाई होती. तिला दुनियेच्या चलाखपणाची काहीच माहिती नव्हती. अनेकदा लोक मदतीचं नाटक करून तिची थट्टा करत, अपमान करत आणि ती रडत रडत परत येत असे. मी दिवसरात्र देवाजवळ प्रार्थना करत असे की या दुःखद परीक्षेतून आम्हाला मुक्ती मिळावी.
मोहल्ल्यातील मंदिराचे पुजारी आमच्या परिस्थितीची जाणीव ठेवून नवरात्रीत देवीची पूजा झाल्यावर उरलेला भोग आणि प्रसाद आमच्याकडे पाठवत. एके दिवशी मी आशाला सांगितलं, शेठ श्यामलाल यांच्या घरी जा आणि त्यांच्या बायकोला सांग, शेठजींशी थोडं बोलायचं आहे. हे ऐकून आशा खिन्न झाली, कारण ती आधीच अनेक घरांमधून रिकाम्या हाताने परतली होती. पण मी आग्रह करून तिला पाठवलं, कारण ऐकलं होतं की शेठ श्यामलाल या नवरात्रीत मोठा भंडारा करणार आहेत. मला आशा होती की ते काही हजार रुपयांचे रेशन किंवा औषधांसाठी थोडी मदत तर करतीलच, म्हणजे कदाचित मी बरा होईल. आशाला जाऊन बराच वेळ झाला होता. सोनू माझ्याजवळच खेळत होती. अचानक दरवाजा उघडला आणि आशा ज्या अवस्थेत घरात आली ते पाहून माझं काळीजच थरथरू लागलं. तिची चाल डगमगत होती. तिचे विस्कटलेले केस आणि चुरगळलेले कपडे स्पष्ट दिसत होते. ती थरथरत माझ्यासमोर उभी राहिली आणि मग आपल्या मुठीत घट्ट दाबून ठेवलेले हजार रुपयांच्या नोटा माझ्यासमोर फेकून रडत रडत आतल्या खोलीत गेली आणि दरवाजा बंद केला. मी सोनूसमोर तिला काहीच विचारू शकलो नाही. माझं मन धडधडू लागलं. मला अनिष्ट घडल्याची जाणीव होत होती. मी ताबडतोब सोनूस सांगितलं, बेटा, तू जरा शेजारच्या काकींकडे जा, त्यांच्या नातवंडांबरोबर खेळ. ती लगेचच लता काकूंच्या घरी गेली. नेहमी आशा मला आधार देऊन उठवत असे, पण त्या दिवशी मी खूप हिंमत करून स्वतःला ओढत ओढत पलंगावरून खाली उतरलो आणि माझं अपंग शरीर खोलीकडे नेलं. मी जोरजोराने दरवाजा वाजवत आशाला हाका मारत होतो, पण आतून फक्त तिच्या रडण्याचा आवाज येत होता. मी रडत म्हणू लागलो, आशा, तुला तुझ्या मुलीची शपथ, दार उघड, मला सांग काय झालंय, माझं काळीज फाटून जाईल. ती थोडा वेळ शांत होती. मग अचानक दार उघडलं. मी आत गेलो आणि तिचा फाटलेला अंगरखा, गळ्यावरचे ओरखाडे आणि जखमी मनगट माझ्या डोळ्यांसमोर होतं. ती त्या नवरात्रीच्या पवित्र दिवसात त्या राक्षसाच्या घरी गेली होती. आता मला काही विचारायचं उरलंच नव्हतं. मी सगळं काही समजून चुकलो होतो. आशा जमिनीवर कोसळून रडायला लागली. मी तिला मिठी मारली आणि हुंदके देत ती सांगायला लागली, शेठजींच्या घरच्या बायका बाहेर गेलेल्या होत्या, पण त्या नोकराने मला काहीच सांगितलं नाही. जेव्हा मी शेठजींना भेटण्याची इच्छा व्यक्त केली तेव्हा त्यांनी मला ड्रॉइंग रूममध्ये बसवलं आणि स्वतः निघून गेला. थोड्या वेळाने ते परत आले. मी त्यांच्याकडे मदतीची विनंती केली तेव्हा त्यांनी नोकराला सांगितलं, दरवाजा बाहेरून बंद कर आणि मला म्हणाले की ते मला मदत करतील, कितीही हवी असेल तितकी. हे सांगून आशा हंबरडा फोडून रडू लागली. मला असं वाटू लागलं की माझ्या शरीरातून प्राण निघून चालले आहेत. ती पुढे सांगत होती, मी खूप वेळ स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा बंद होता. देवाची शपथ, यात माझी काहीही संमती नव्हती. जर मला जरासंही वाटलं असतं तर मी दारातूनच मागे फिरले असते. मी माझ्या आयुष्याचे बारा वर्ष आशासोबत घालवले होते. मला माहीत होतं की ती अशा गोष्टी कधीच करू शकणार नाही.
पण मी गरीब होतो. काही बोललो असतो तर कोणीही माझ्यावर विश्वास ठेवला नसता. उलट आशाची अब्रू रस्त्यावर आली असती. काहीही झालं असतं, पण आशाला मी शेटजींच्या घरी पाठवायला नको होतो. देवानेच मला त्या दिवशी मारून टाकायला हवं होतं. मी असहाय्यतेने आणि पश्चाताप करून रडू लागलो. थोड्या वेळाने आमची मुलगी घरी परतली. आई वडील अशा अवस्थेत रडताना पाहून ती घाबरली आणि जोरजोराने रडू लागली. आमचं रडणं ऐकून शेजारी राहणाऱ्या लता काकू घरी आल्या. आशाची अवस्था पाहून त्यांचं मन सुन्न झालं. मी मान खाली घालून बसलो होतो. त्यांनी माझ्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, बेटा, तुझी अवस्था पाहून खूप वाईट वाटतंय. सांग, मोहल्ल्यातल्या बायकांना बोलावू का? त्या शेठला धडा शिकवून जो दरवर्षी तीर्थयात्रा करतो, मंदिरात दान देतो, पण दुसऱ्यांच्या सुनाबायकांची इज्जत राखत नाही. हे ऐकून आशा दोन्ही हात जोडून रडू लागली. काकू, तुम्हाला माझी शपथ, असं काहीही करू नका, नाहीतर हे लोक आम्हाला मोहल्ल्यातून हकलवून देतील. माझी एकच मुलगी आहे. उद्या तिच्या लग्नाच्या वेळी लोक बोटं दाखवतील. मी उपासमार, आजारपण, गरिबी सगळं सहन करीन, पण बदनामी नाही. जर दुसरा कुठलाच मार्ग उरला नाही तर आम्ही तिघंही आमचं आयुष्य संपवून टाकू. आशा असं म्हणाली तेव्हा काकू घाबरल्या आणि काही वेळ आमच्याजवळ बसून धीर देत राहिल्या. नंतर परत गेल्या. संध्याकाळी त्यांचा मुलगा कामावरून परत आला तेव्हा त्यांच्यासोबत थोडं पीठ, तांदूळ, डाळ, तेल घेऊन परत आल्या. त्यांनी आशाला खूप हिंमत दिली आणि म्हणाल्या, बाळा, तू तुटलेली नाहीस. ही परिस्थिती खराब आहे. हे सगळं एक दिवस नक्की बदलेल. रात्रभर आमच्या डोळ्यात झोपच नव्हती. आशा रडत रडत उठून पूजेची तयारी करत होती. आता ती सकाळच्या आरतीपूर्वी स्वयंपाकघरात चूल पेटवत होती. सोनू झोपलेली होती आणि मी गप्प बसून अंथरुणावर एक पुतळ्यासारखा बसलो होतो. आशा माझ्यासाठी चहा घेऊन आली. माझ्याजवळ बसली आणि म्हणाली, हा चहा घे. तुझं हे मौन मला मारून टाकेल. काहीतरी बोल ना. मी उदासपणे माझ्या पत्नीकडे पाहिलं, जिने माझ्यामुळे आपली इज्जत गमावली होती. मी किती निष्क्रिय नवरा होतो की जिला मी स्वतःच्या उपस्थितीतही सुरक्षित ठेवू शकलो नाही. मी तिच्या हातावर हात ठेवत तिला दिलासा दिला. आशा, मी तुझ्याबद्दल काही चुकीचा विचार करत नाही. मला माझ्या परिस्थितीची लाज वाटते आणि वाटते की जर मी तुला त्या घरात पाठवलंच नसतं तर बरं झालं असतं. आम्ही दोघं काही वेळ तसंच शांत बसून होतो. थोड्याच वेळात मंदिरातून घंटांचा आवाज यायला लागला आणि आरती सुरू झाली. मी मनात एक ठाम निर्णय घेतला होता, आता मला काय करायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी माझी मुलगी सोनूला लताताईंकडे सोपवलं आणि त्यांना सांगितलं, मी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी चाललो आहे. तिथे मोठी रांग लागते. कदाचित उशीर होईल परत यायला. त्यांनी आनंदाने माझ्या मुलीला ठेवून घेतलं. आशा पूर्णपणे गप्प होती. मी घरातून निघालो आणि आशा मला मदत करण्यासाठी रिक्षामध्ये बसवायला आली. आमचं घर होतं त्या भागातला एक मोठा चौक. तिथे अनेक लोक रस्त्याच्या कडेला बसून भीक मागतात.
जेव्हा आम्ही तिथे पोहोचलो आणि खाली बसलो तेव्हा आशा मला आश्चर्याने पाहू लागली आणि मग अचानक शांत झाली. माझी अवस्था सगळ्यांसमोर स्पष्ट दिसत होती. खराब तब्येत, जखमा आणि जुन्या पट्ट्यांमधून वाहणारं रक्त. आम्ही दोघं पती पत्नी मान खाली घालून काही वेळ तिथंच बसून राहिलो. रहदारी करणाऱ्या लोकांनी आमच्यासमोर अंथरलेल्या रुमालावर पैसे टाकायला सुरुवात केली. आशाला इतकी लाज वाटली की तिला जणू जमिनीत गाडून घ्यावंसं वाटलं. मी स्वतःहून हात पसरले होते. आम्ही दोघेही कुणासमोरही काही बोलत नव्हतो. असंच बसून बसून संध्याकाळ झाली. आम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त भीक मिळाली होती. कोणतीही स्वच्छ, प्रतिष्ठित माणसासाठी हा क्षण खूपच अपमानजनक असतो, जेव्हा त्याला कोणापुढे हात पसरावा लागतो. पण ही आमची मजबुरी होती. कालपर्यंत कोरड्या भाकरीवर जगणारे आम्ही आज या दुर्घटनेनंतर भिकारी झालो होतो. पण हे कमीत कमी एखाद्या राक्षसाच्या हातून बायकोची इज्जत गमावण्यापेक्षा हजार पटीने चांगलं होतं. आम्ही दोघे शांतपणे आमच्या वस्तीत परतलो. लता काकू आमच्या वाटेकडेच डोळे लावून होत्या. आशा सोनूला आपल्यासोबत घेऊन घरात आली. बऱ्याच दिवसांनी आमच्याकडे एवढे पैसे होते की आम्ही पोटभर जेवू शकलो आणि थोडेफार वाचवलेही. नवरात्रभर हे सुरू होतं. कधी आम्ही सोनूला लता काकूंकडे सोडत असू तर कधी तिलाही सोबत नेत असू. मला माहीत होतं की याचा वाईट परिणाम माझ्या मुलीच्या मनावर होईल, पण आशाने तिला समजावलं होतं की तिने याबाबत कोणाशी काही बोलू नये. एक दिवस आम्ही तिघं, मी, आशा आणि सोनू फुटपाथवर बसलो होतो. तेवढ्यात आमच्यासमोर एक कार येऊन थांबली. त्यातून जो माणूस खाली उतरला त्याला पाहून माझ्या कपाळावर आठ्या आल्या, कारण तो शेटजींचा मोठा मुलगा होता. तो बहुधा तिथे काही कामासाठी आला असावा. खाली उतरल्यावर त्याने त्याच्या मोबाईलने माझे आणि आशाचे फोटो काढायला सुरुवात केली. तिथे उपस्थित लोकांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो भांडायला लागला आणि म्हणाला, हा माणूस आमच्या वस्तीतील आहे. वस्तीतील लोक याची खूप मदत करतात. माझ्या वडिलांनी स्वतः याच्या बायकोला उपचारासाठी पैसे दिले होते. पण हा माणूस मुद्दाम इथे बसतो आणि भीक मागतो, कारण त्याने भीक मागायचा धंदा सुरू केलाय. त्याचं बोलणं ऐकून काही लोक आम्हाला वाईट साईट बोलू लागले, तर काहींनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. लोकांनी समजावत त्याला तिथून बाजूला केलं. पण आता लोक आम्हाला शंकेच्या नजरेने बघू लागले होते. माझ्याकडे माझ्या सगळ्या मेडिकल रिपोर्ट होत्या. मी तिथे उभं राहून लोकांना सांगितलं की मी शौक म्हणून भीक मागत नाही. वस्तीतील लोकांनी कधीतरी आमची मदत केली ही असेल, पण त्या बदल्यात माझ्या बायकोला आणि मुलीला त्यांनी खूप वाईट वागणूक दिली आहे. जर मी माझ्या ऑपरेशनसाठी पैसा गोळा करू शकलो नाही तर माझ्या दोन्ही पायांना कापावं लागेल. मी खूप काही सांगू इच्छित होतो, पण सांगू शकलो नाही की ज्याने आमची इज्जत पायदळी तुडवली जाईल.
त्याच्या वडिलांनी माझ्या पत्नीला कशी भयंकर वागणूक दिली होती. इतक्यातच तिथे एक गाडी येऊन थांबली. त्यातून एक तरुण स्त्री खाली उतरली. ती तिथे जमलेल्या लोकांना म्हणाली, कसला तमाशा लावलाय एका गरिबाच्या मजबुरीवर. सगळे बाजूला व्हा इथून. तिचं बोलणं ऐकून सगळे लोक तिथून निघून गेले. ती स्त्री आशाला म्हणाली, खास तुमची मदत करण्यासाठी मला इथं पाठवलं आहे, चला माझ्यासोबत. हे ऐकून मी आणि माझी बायको एकमेकांकडे आश्चर्याने पाहू लागलो आणि मग आम्ही तिच्यासोबत निघालो. तिची गाडी एका मोठ्या बंगल्याजवळ जाऊन थांबली. आम्ही तिघंही आश्चर्यचकित होऊन तो भव्य बंगला पाहत होतो. जेव्हा आम्ही आत गेलो तेव्हा तिथे एक म्हातारी स्त्री बसलेली होती. तिला पाहून मी पूर्णपणे स्तब्ध झालो. ही तर तीच गरीब म्हातारी होती जी त्या दिवशी भीक मागून माझ्या रिक्षात बसून आपल्या घरी गेली होती, जिने मला भरपूर पैसे दिले होते आणि सांगितलं होतं की काहीच दिवसात तुझं जीवन बदलून जाईल. ती म्हातारी माझ्याकडे हसत हसत आली आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवून त्या तरुणीला म्हणाली, काजल बाळा, हाच तो तरुण आहे ज्याने त्या दिवशी मला घरी पोहोचवलं होतं. ती महिला, जिचं नाव काजल होतं, त्यांनी आमचे मनापासून आभार मानले आणि जी गोष्ट त्यांनी सांगितली ती ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. खरी गोष्ट अशी होती की ती वृद्ध महिला भिकारी नव्हती, तर तिच्या सावत्र मुलाने वडिलांच्या मृत्यूनंतर तिला घरातून हकलवून दिलं होतं आणि सगळी संपत्तीही हिसकावून घेतली होती. त्यामुळे ती एखाद्या चौकात बसून भीक मागू लागली होती आणि पुन्हा आपल्या जुन्या घरात जाऊन राहत होती. काजल ही त्या वृद्ध बाईची सख्खी मुलगी होती, जी लग्नानंतर आपल्या नवऱ्यासोबत अमेरिकेला गेली होती. ज्या दिवशी मी त्या वृद्ध आईला तिच्या घरापर्यंत पोहोचवलं, त्याच्याच दुसऱ्या दिवशी काजल आपल्या आईला शोधत शोधत त्यांच्या जुन्या घरापर्यंत पोहोचली होती आणि तिला आपल्या मोठ्या बंगल्यात घेऊन गेली. त्या वृद्धेने काजलला सांगितलं की एक दिवस तिची तब्येत खूपच बिघडली होती आणि ती घरी जाण्यासाठी ऑटो किंवा कुठलंही वाहन शोधत होती, पण कोणीच तिला घेऊन जायला तयार नव्हतं. तेव्हाच मी तिला माझ्या रिक्षामध्ये बसवून तिच्या घरी सोडलं होतं. तिचा विचार होता की दुसऱ्या दिवशी मला शोधून ती आपल्या आयुष्यभराची साठवलेली थोडीफार जमापुंजी मला देईल, पण ती दोन दिवसापर्यंत खाटेवरून उठूच शकली नाही. तिसऱ्या दिवशी ती मंदिराजवळच्या चौकात आली तेव्हा तिला कळालं की माझा जोरदार अपघात झाला आहे आणि आता मी अपंग होऊन घरी पडून आहे. हे ऐकताच मायलेकी दोघीही मला शोधायला लागल्या, पण तोपर्यंत माझी परिस्थिती एवढी खराब झाली होती की मला मंदिराबाहेर बसून भीक मागण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. जेव्हा शेटजीच्या मुलाने माझी आणि माझ्या पत्नीची छायाचित्र सोशल मीडियावर टाकली आणि लिहिलं की हा माणूस मुद्दाम वेगळं रूप घेऊन लोकांच्या भावनांचा गैरफायदा घेतो आणि भीक मागतो, अशा फसव्या लोकांपासून सावध राहा आणि यासारख्या बनावट लोकांना मदत करून खऱ्या गरजूंचा हक्क हिरावून घेऊ नका, ही बातमी बघता बघता सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरली. तेव्हा काजलनं माझं छायाचित्र तिच्या आईला दाखवलं, तेव्हा त्या वृद्ध महिलेने लगेचच मला ओळखलं आणि आपल्या मुलीला म्हणाली, हा तोच इसम आहे ज्याने त्या दिवशी माझी मदत केली होती. आणि अशा प्रकारे काजल आम्हाला शोधत त्या चौकापर्यंत आली. मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की एका वृद्ध महिलेला केलेली थोडीशी मदत इतकं मोठं फळ देईल. काजल एक सामाजिक कार्यकर्ता होती आणि ती एक मोठी संस्था चालवत होती, ज्याद्वारे ती शेकडो गरजू कुटुंबाची देखभाल करत होती. हे सगळं ती आपल्या दिवंगत वडिलांची शिकवण पूर्ण करण्यासाठी करत होती. काजलने माझ्यावर उत्तम उपचार करून घेतला आणि अवघ्या दोन महिन्यातच मी पुन्हा माझ्या पायांवर उभा राहिलो. मी मॅट्रिकपर्यंत शिक्षण घेतलं होतं. माझी तब्येत सुधारताच काजलने मला तिच्या संस्थेत सामाजिक कार्यकर्ता म्हणून ठेवलं. माझ्या पत्नीनेही काजलच्या घरी नोकरी धरली आणि ती आता त्या वृद्ध आईची, शारदाबाईंची सेवा करत होती. जेव्हा जेव्हा मी काजलबरोबर एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करण्यासाठी जातो, तेव्हा माझ्या आतून एक आत्मिक आनंद उमटतो, जो मी शब्दात सांगू शकत नाही. ज्यांच्याकडे संपत्ती आहे त्यांनी गरजूंना मदत करायला सुरुवात केली तर ना कोणी उपाशी झोपेल, ना कोणी गरिबी आणि असहाय्यतेने आत्महत्या करेल. वाईट वेळ ही एक अशी परीक्षा असते जी चांगल्या चांगल्यांनाही वाकवून टाकते. अशाच प्रकारे पाच वर्ष उलटून गेली. माझी मुलगी आता पंधरा वर्षांची झाली होती आणि एका उत्तम शाळेत शिक्षण घेत होती. एके दिवशी आम्हाला माहिती मिळाली, काही तरुण मुलांनी एका वृद्धाला रोडच्या कडेला फेकून दिलं आहे. स्थानिकांनी आमच्या संस्थेचा नंबर शोधून आम्हाला बोलावलं. मी माझ्या दोन सहकाऱ्यांसोबत ॲम्ब्युलन्समधून तिथे पोहोचलो. जेव्हा आम्ही त्या रोडच्या कडेला पडलेल्या आजारी आणि बेशुद्ध वृद्धाला सरळ केलं, तेव्हा मला धक्काच बसला. तो कोणी दुसरा नव्हता तर आमच्या मोहल्ल्यातला तोच अत्याचारी माणूस शेठ श्यामलाल होता, ज्याला सगळेजण शेठजी म्हणायचे. ईश्वराच्या न्यायाच्या तराजूने आपला निकाल देऊन टाकला होता. माझ्यावर, माझ्या पत्नीवर आणि कितीतरी असहाय्य लोकांवर केलेल्या अन्यायाचं फळ शेठ श्यामलालला याच धर्तीवर मिळालं होतं. माझ्या डोळ्यात अश्रू आले. मी एक गरीब आणि लाचार माणूस होतो. बदला घेऊ शकलो नाही, पण देवाच्या दरबारात न्याय हा मिळतोच. ही कहाणी आपल्याला हे शिकवते की कधीही कोणाची मदत करण्यास मागे हटू नका, कारण छोटीशी मदत केव्हाही मोठं फळ बनून परत येईल सांगता येत नाही. आणि जे लोक दुसऱ्यांवर अन्याय करतात त्यांना ईश्वराच्या दरबारात नक्कीच त्याचं फळ मिळतं. थोडं उशिरा का होईना, पण वाईट कामाचं फळ भोगावंच लागतं. katha आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.